जगदगुरु जनार्दन स्वामी महाराजांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ नाशिक येथील कुंभमेळा मैदान या जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा संपन्न होत आहे आजच्या चौथ्या दिवशी या ठिकाणी दैनंदिन संपन्न झाले त्याचबरोबर जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यातील श्री रामकथा रामनंदाचार्य हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांची रामकथा बारा ते तीन या वेळेत संपन्न झाली जय राम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यात परमपूजनीय शांतगिरीजी महाराज यांनी आपले मनोगत माध्यमांसमोर व्यक्त केलं ओम अमृतेश अमृतेशाय शर्वाय महादेवाय तिनमा ब्रह्मलीन ओम जगद्धन समोर महाराज यांच्या कृपाशीर्वादाने त्यांचाच चौथेसा पुण्य सोहळा अर्थात जय श्रीराम निष्कामकर्ण धर्म सोहळा या नाशिकच्या प्रभूच्या प्रदेशात मी संपन्न होत आहेत आणि या सोहळा संपत असताना या स सोहळ्यामध्ये यज्ञ असेल अनुष्ठान असेल नामदेप असेल नंददीप असेल श्रीराम कथा असेल अशा विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे या आयोजन करण्याचा मुख्य हेतू की प्रथम धर्मशास्त्र म्हणतं समाजसेवा ईश्वर सेवा नेहमी ने आमचे सर्व संत काय म्हणतात रूपे तुझे देवा नेहमी ने जे जे भेटेबद्दल तेथे मानी भगवंत आत महाराज म्हणतात किंवा जडस्तरी काष्टी पाशाने अवघा भरला पाणी चक्रपाणी या या न्यायाने हे सर्व आपण सर्व भगवंताचे लेख राहत आणि त्या दृष्टिकोनातून की या भारतीय संस्कृतीच्या माध्यमातून धर्म देव आणि देश याचा विचार होणं फार ग गरजेचं आहे आणि म्हणून ह्या देशातील जो समाज आहे तो समाज व्यसनमुक्त व्हावा नाही ह्या देशात जे हे भीम जन्माला आलेले आहेत आपण ज्यांना म्हणतो आजचे बालबृद्ध राष्ट्रचालक की बालमान संस्कार होणे फार गरजेचे आहेत तसं बाबाजी सांगायची काठी असताना व आपण वागू शकतो ती वाढल्या वाळल्यानंतर आपण जर वाकरण प्रयत्न केला तर ती मोडून जाते म्हणून संस्कार हे बालपणी झाले पाहिजे त्या अनुषंगाने गुरुकुल गुरुकुलपणा के सुरू केलं असून या अनुषंगानामध्ये अनेक आमचे बालकपरा विद्यार्थी सहभागी झाले आहेत आणि ज्या संस्काराच्या माध्यमातून आपली पुढची पिढी बाकी सक्षम तयार झाली पाहिजेत जसं आज आपल्याला नेतृत्व नरेंद्र मोदीच्या माध्यमातून हे एक मॉडेल जगामध्ये आपल्याला पाहायला मिळतं त्याप्रमाणे पुढेही मग गाव गावासाठी मॉडेल असेल तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी असेल राज्यासाठी असेल देशासाठी असेल कोणत्या का माध्यमातून होईना मात्र एक नेता नेता कसा नेता कसा असावा किंवा मा मार्गदर्शक कसा असावा किंवा या देशपत्तर कसा असावा या माध्यमातून हा छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे करता तुझं करिता या न्यायाने हा आम्ही सर्व निमित्त मात्र आहोत सर्व काही ओम जगदनाथ शिंग महाराजांच्या कृपाश्रम हे आपण पाहत आहोत जसं आपण म्हणतो की देवाच्या कार्यातून तो निमित्त बन अनेक भक्त बघा या बाबांच्या कार्यानिमित्त बनलेल्या आहेत आणि जनरांसाठी सर्व त्या कार्य त्यांच्याकडून घे करून घेत आहेत जसं या ठिकाणी जनरल पंक्तीचं निवडणूक झालं आहे त्या जनरल पंक्तीमध्ये येणाऱ्या दारांना प्रसादची व्यवस्था के केली जाते कारण बाबांना अत्यंत बघा प्रिय होतं आवडत होतं नाही नाही की अन्नदानासारखं पुण्य नाही बघा बाबाजी अशा नेहमी उल्लेख करायचे म्हणून म्हणून त्या अनुषंगाने याही ठिकाणी जोही त्या अनुषंगानाथ असेल हिंदी पूजावाला असेल अन्नदाना असेल कोणताही असे बघा प्रत्येकाला या ठिकाणी आपण म म्हणतो की दाणे आपले का खाण्यावाले काम भगवंताने बघा ज्यांच्या नावा लिहून ठेवलं असेल त्यांना बुद्धबुद्धी भगवंत देत आहेत आणि ते ते बघा भक्त या ठिकाणी येत आहेत आणि ते प्रसाद घेऊन जात आहेत या धर्मसोहळ्यासाठी पुण्यप्राप्तीच्या मार्गावर आपले मार्गक्रमण करण्यासाठी या धर्मसोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन करत या उपस्थितीत संत महात्म्यांनी या धर्मसोहळ्याचे महत्त्व सांगितले निष्काम कर्मयोगी योगी जगद्गुरु जगतोंदने सदगुरू बाबाईंच्या कृपा आशीर्वादाने श्री श्रीकार महामंडेलश्वरस्वामी शांती बाबांच्या पेरणेने प्रमुख उपस्थितीमध्ये दे, सदगुरुजन स्वामींच्या चौथे सापुण्य स्मरण या ठिकाणी एकशे आठ यज्ञ एकशेट कुंड कार्यसिद्धीमा याग यज्ञे आणि हजारोच्या संख्येनं जपानुष्ठानसाठी पुरुष मंडळी माता भगिनी आणि अखंड नामसंकेतन म्हणजे ओम जगार्द नामाचं ह्या मंत्राचं जप आणि श भगवान भगवान महादेवाला या ठिकाणी अभिषेक आणि ह्या ठिकाणी रोज या ठिकाणी कमीत कमी पंचवीस का हजार लोक ह्या ठिकाणी येऊन प्रसादासाठी दर्शनासाठी आणि या ठिकाणी श्रीरामकथा ह्या ठिकाणी चालू श्रवण करण्यासाठी येत असतात रोज ह्या ठिकाणी अन्नदान अनुष्ठानसाठी अनुष्ठान अन। आरत्यांसाठी अन। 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 येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी सद्गुरू बाबाजींच्या चौथीस पुण्यस्मरणानं या ठिकाणी आपण परिसरातील भाविक भक्तांनी सद्गुरुजहान स्वामी कोण होते प्रत्येक भक्तांनी या ठिकाणी अनुभवलेले म्हणून त्यांच्या चौतीसवा पुण्यास मारण्यासाठी आपण सत्ता डिसेंबर तर चोवीस ज डिसेंबर ह्या कालावधी चोवीस तारखेला या तार कार्यक्रमाशी सांगता येतरी तरी आपण हजारो लाखोच्या संख्येने या ठिकाणी बाबाईंचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी यावं हे या आजच्या ह्याच ह्या पर्व काळात आपल्याला सर्वांना एक निमंत्रणित देतोय या धर्म धर्मसोहळ्यात सुरू असलेल्या विधींनी पुण्यप्राप्तीचा मार्ग मिळणार असल्याचा विश्वास यावेळी जय बाबाजी भक्त परिवारातून व्यक्त केला जातोय जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील नाशिक